आगामी लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केलं. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते. पाहुयात. या प्रसंगी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, ओमप्रकाश पोकर्णा, हनुमंतराव पाटील बेट मोगरेकर, डॉक्टर मीनल खतगावकर, जिल्हाध्यक्ष गोविंदराव शिंदे नागेलीकर, माजी महापौर अब्दुल सत्तार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे बोलताना अशोक चव्हाण हे म्हणाले की आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उद्या दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक आयोजित केली आहे. या प्रसंगी उद्धव ठाकरे यांची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी यासह समविचारी पक्षाला सोबत घेऊन जागा वाटपाचा निर्णय होऊ शकतो. नांदेड लोकसभा मतदारसंघाची जागा बहुमताने जिंकण्यासाठी आपण कामाला लागावे असं आवाहन त्यांनी केलं. त्याचबरोबर नांदेड बिदर रेल्वे मार्गाचा प्रश्न आणि मराठा आरक्षण याबाबत देखील त्यांनी भाष्य केलंय. पाहुयात ते काय म्हणाले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ढवळून काढत आहे. वास्तव आहे, नाकारता येणार नाही. आम्ही भूमिका घेतलीच ना, आम्ही स्पष्ट भूमिका घेतली की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही स्पष्ट भूमिका घेतली मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही स्पष्ट भूमिका घेतली धनगर समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्ही स्पष्ट भूमिका घेतली की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे. ही आमची स्पष्ट भूमिका आहे. सभागृहात आम्ही काय काय बोललो, तुम्ही जर युट्यूब उघडलं किंवा ते भाषण जर लोकसभेचं, विधानसभेचं, मुंबईमध्ये झालेल्या विधानसभेच्या या सगळ्या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं भाषण रेकॉर्डवर आहे. परवा नागपूरच्या अधिवेशनात झालं ते भाषण रेकॉर्डवर आहे. या भाषणामध्ये आम्ही सांगितलं.
Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.